राज्याच्या आरोग्य विभागामध्ये प्रलंबित असलेल्या आपल्या नोकरीचा प्रश्न सुटावा म्हणून अभिलाषा घेऊन आलेले काही उमेदवार आहेत आझाद मैदानामध्ये. आपण त्यांच्यापैकी एकाशी संवाद साधतोय आणि योगायोग म्हणजे त्या तरुणाचं नावही अभिलाष आहे. अभिलाष, नमस्कार, तुझं स्वागत आहे. तुझी आणि तुमच्या सगळ्यांची जी अभिलाषा आहे ती पूर्ण होण्यासाठी नेमकं सरकारने काय करायला हवं असं तुला वाटतं?
सर्वप्रथम मी आपणास कळवितो की राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघ यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तर या आंदोलनामार्फत सर्व या ठिकाणी आंदोलनात सहभागी असलेले आमचे कॅन्डिडेट यांच्याशी सरकारने जे योग्य त्यांच्या पुढील येणाऱ्या करिअरसाठी निर्णय घेणं अपेक्षित होतं तो अद्याप सरकार घ्यायसाठी असमर्थ आहे हे दिसून येत आहे. कारण या ठिकाणी प्रत्येक कॅन्डिडेट नर्सिंग क्षेत्रात कार्यरत आहे. आपल्या क्षेत्रात कार्यरत असताना जी आरोग्य सेवा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम अधिपरिचारिका करतात, तसेच हेही कॅन्डिडेट या अधिपरिचारिका पदासाठी एक्झाम देऊन पात्र झालेले आहेत. हे पात्र कॅन्डिडेट या दोन हजार तेवीसच्या सरळ सेवा पदभरतीमधून घेणं अपेक्षित होतं, परंतु सरकारने या गोष्टीसाठी अजूनही कुठल्याच प्रकारची आम्हाला प्रतिक्रिया दिलेली नाहीये. जे की त्यांनी चर्चेमार्फत हा विषय आमचा मार्गी लावणं अपेक्षित होतं, ते नाही झालेलं आहे.
राज्याच्या कोणकोणत्या भागामधून हे सगळे आरोग्य सेवक आलेले आहेत?
महाराष्ट्रातील तो एकूण छत्तीस जिल्ह्यांमधनं पूर्ण कॅन्डिडेट या ठिकाणी या आंदोलनात आम्हाला सहभागी झालेले आहेत.
टोटल आंदोलकांची संख्या किती आहे?
सर, टोटल आमच्या आंदोलनासाठी साधारणतः शंभर ते दीडशे कॅन्डिडेट या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सतत हे आमचं दुसरं आंदोलन आहे. दिनांक पंधरा जानेवारी रोजी आमचं पहिलं आंदोलन पार पडलेलं आहे. त्यात आम्हाला प्रशासनाकडून जे अपेक्षित होतं असं प्रतिसाद मिळालेला नाही आहे सर. त्यामुळे आजचं हे आमचं दुसरं आंदोलन आहे. हे आंदोलन आमचं दिनांक एकोणतीस आणि तीस जानेवारी दोन दिवसासाठी राहणार आहे सर.
सरकारकडून तुम्हाला प्रतिसाद मिळत नाही, नेमकं अभाव कुठे आहे, कमतरता काय वाटते?
कमतरता याच ठिकाणी वाटते सर की ज्याप्रमाणे रोजगाराची संधी उपलब्ध करणे आहे, तर ह्याच विचार न करता याच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य जनतेला आरोग्य सेवा कशा प्रकारची उत्कृष्टरित्या देता येईल यासाठी शासनाने विचार करून रोजगाराबरोबर बाकीच्या आरोग्य सेवेवर सुद्धा विचार करणे अपेक्षित होतं, जे की ते करण्यास असमर्थ दिसत आहे आम्हाला.
एक्झाम झालेली आहे, त्याच्यामध्ये पदोन्नती नऊशे जागांची मिळालेली आहे आणि त्या रिक्त झालेल्या जागा आहेत. आणि दोन हजार तेवीसच्या भरतीमधून जे वेटिंगला जे विद्यार्थी राहिलेले आहेत त्याच्यामधून ती निव प भरती करून घेण्यात यावं.
सरकारने तात्काळ याविषयी आपली भूमिका घेऊन ठोस निर्णय घ्यावा अशीच अपेक्षा या आंदोलनातून व्यक्त होते. आझाद मैदान येथून दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.